नमस्कार. मोहोळ मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थितीनं अनेक गावं ही बेघर झालेली आहेत आणि आम्ही या गावामध्ये भेट देत असताना गावकऱ्यांकडून एक गोष्ट निदर्शनास येत आहे की ग्रामसेवक, तलाठी हे आधार कार्ड, रेशन कार्ड, पुन्हा जनावर वाहून गेले त्या जनावरांचे पेपर मागतात. परंतु प्रशासनाला माझी विनंती आहे की गावाच्या गावं पाण्यामध्ये गेली असताना त्या गावामध्ये सगळे रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, मतदान कार्ड हे घरामध्ये असताना तुम्हाला कुठून उपलब्ध करून द्यायचे? त्यामुळं गावामध्ये, ग्रामपंचायतमध्ये या सर्व गोष्टीची नोंद असते. तर प्रशासनाला माझी सूचना आहे की असं कुठलंही कारण न देता सरसकट शेतीचे, घराचे व जनावरे गेले, वाहून गेलेले त्या जनावरांचे पंचनामे करण्यात यावे.